नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना सगळ्याचं जेवण? मी पण जेवण केलं बरं का. आ, बसली आता. तसं तर माझी तब्येत एवढी बरोबर नाही, मस्त व्हिडिओ नाही बनवू वाटत, पण तरी पण बनवते मी. ती आता काम आहे ना रोजचं, ह्याचं यूट्यूबचं जरा अवघड काम आहे. इथं कसं आहे, रोजची रोज ॲक्टिव्ह राहावं लागतं ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो. नाही जर ॲक्टिव्ह राहिलं ना तर चॅनल मागं पडतात असं होतं. आता मागं तसंच व्हायचं, ॲक्टिव्ह नाही राहून राहून तुम्हाला सांगते चॅनल मागं पडतो. मग त्याच्यामुळे ह्याच्यावर ध्यान देऊनच काम करावं लागतं व्हिडिओचं. मग ती तुमची तब्येत किती खराब असो, नाही तर चांगलं असो, नाही तर काय असो. आता मी दुखलं खुपलं तरी माझं सलाईन ही लावलेलं सुद्धा व्हिडिओ असतात, तुम्हाला तर माहिती आहे. मग का टाकती काय ह्याच्यात तुम्हाला सांगतात आपलं काम आहे. आता ह्याच्या ती बाकीची कामं म्हणजे कशी आहेत, जरी दुखणं खुपणं आलं तरी माणूस जरा आराम करतं, पण हिथं आराम नाही भाऊ बहिणींना. हिथं रोजची रोज काम करावंच लागतं या सोशल मीडियाचं असं काम आहे. आणि त्याच्यात चार दोन वाईट बोलणारे त्यांचं सहन करायचं, घेण्या देण्याचं ना त्यांचा आपला रिश्ता ना काय. बघत्यात आपल्याला व्हिडिओच्या दरम्यान तेवढंच, त्याच्यातच त्यांनी आखी जिंदगीची हिस्ट्री काढली दुसऱ्याच्या पुढच्या माणसाची. अशी लोक आहेत सोशल मीडियावर पण काय. आता बाकीची आहेत बरं का चांगली, जी समजून घेते ती, उलीचं काय दुखाय खुपाय लागलं तरी काळजी घ्यायला लावतात. बाकीचे आहेत अशी समजून घेणारे बी आहेत भरपूर, पण बाकीचे काय आहे, काय त्यांची दुश्मनी आहे देव जाणं. व्हिडिओ काढतोय म्हणूनच दुश्मन झालोय का काय असं समजाय. व्हिडिओ काढतो आपण, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला यूट्यूबकडून पेमेंट भेटतं, त्याचं टेन्शन येत असेल त्यांना. त्रास द्यायचं काम करते ते असंच उगाच. आज तुमचं दाजी गेलं कामाला, आता काल सलाईन लावलं होतं म्हणून भाऊ बहिणीनं एवढं तेवढं बोलू वाटतंय, नाही तर बोलू सुद्धा वाटत नाही मला. म्हणजे असं बोलण्यावरनं सुद्धा माझी इच्छा उडाल्यावानी झाली. बोलती मापात त्यातली त्यात. हातपायात तर काय अजून अवसान नाही आलेलं, गळाटाच आहे हातापायाचा. काय असेल ते असो. तर तुमचं दाजी होतं आठ दिवस घरी, आज गेलं कामाला. आठ दिवस काय त्यांनी मला कुठल्या गोष्टीचा म्हणजे त्रास नाही होऊ दिला. लय जीवाची वडवड करतात ती बी करायला लागल्या. आता करते तर आता नाही हे करत.
म्हणजे आता करत्यात मन लावून काम धंदा, घरी जरी असलं तरी घरचं पण असं मन लावून करत्यात, असं बोलायला लावत नाही तर जास्त काय नाही. पहिलं म्हणजे कसं होतं, जास्त मध्ये मध्ये लई जरा येड्यावानीच करायचं, बोलू बोलू देत नव्हतं. बोलायला लागलं की भांडण करायचं, भांडण करून बसायचं जाऊन कुठं बी माझ्या नावाने आपलं ते दगडी फोडत. आता नाही तर बोलत एवढं. आता कामात असल्या माणूस विषय वेगळा असतो ना, त्यांचं काम भलं ते भलं. आपल्याला बी टेन्शन राहत नाही भावा बहिणींनो. तर टेन्शन तरी काय थोडं आहे का सांगा बरं. घरातलं बघायचं, तुम्हाला सांगते दारातलं बघायचं, शिलाई मशीनचं काम आहेच, परत तुम्हाला सांगते ही सोशल मीडियाचं काम आहेच. इथं तर किती बी दुखलं खुपलं तरी करावं लागतं. आता दोन तीन दिवस झालं दुखतंय तर कालच्यापासून मी शिलाईचं काम बंद ठेवलेलं आहे. शिलाईचं काम नाही करत, कालपासून बंद ठेवलंय. मग जेव्हा बरं वाटेल तेव्हा चालू करायचं. बरं वाटायला लागल्या उलीस मग मलाच बसू वाटत नाही. आता कसं आहे, एकट्याच्या जीवावर नाही घरदार चालत. संसार परपंचा दोघाचा आहे, दोघांनी एकामेकाला साथ दिली तरच ते सुरळीत चालतो. नाही तर एकाचं तोंड एकीकडं आणि एकाचं तोंड एकीकडं म्हणल्यावर नाही होत. कुणाचं पीठ कुणाचं मीठ असं पाहिजे घरात. आता तीन लेकरं आहेत आपली, मोठ्या मोठ्याले आहेत, बसून म्हणजे अजून काय ती काय कामाधंद्याला आपण त्यांना कुठं लावू शकतोय का? नाही. एकच दिवस अपूर्वा कामाला गेली होती तर तिला एवढा त्रास झाला, ती बी तिचा नाद पुरा करायसाठी तिला लावली होती. कळू द्या म्हणलं जरा बाहेरची हवा पण कशी असते, ह्यांना अजूनपर्यंत कुठल्या गोष्टीचा त्रास नाही होऊ दिला. घरातलीच काय कामं करतील तेवढीच, बाकी दुसरं काय नाही. तशा आमच्या इथल्या वस्तीवल्या पुरी बारकाल्या चौथी पाचवीच्या पुरी कामाला जा जाते त्या. त्यांच्या घरच्या शेती आहेत, घरची वावर आहेत, शिवाय अजून तुम्हाला सांगते बाहेर बी जाते त्या कामाला. आता आपल्याला काय शेती हे नाही भावा बहिणींनो, आमच्या सासू सासऱ्यांना हाय भेटलेली बरं का सरकारी, पण तुम्हाला सांगते ती लय लांब आहे डोंगराच्या पलीकडं आणि जिरायत आहे, पाण्याची सोय नसती, पावसावरच काय पीक येत असेल त्याचं. पण ती काय आज आम्ही तर काय अजून त्याच्यात गेली बी नाही, कवा काय केलं बी नाही, त्याच्यामुळं विषयच येत नाही. आता लांब आहे आठ नऊ नऊ दहा किलोमीटर क खोनपाडी तर जायला रस्ता नाही, यायला रस्ता नाही वाटतं तिथून. कसं जा जावं शेती तरी करायला. मस्त तुमच्या दाजींना म्हणलं होतं महाग मी करू आपण काहीतरी त्याच्यात, पण त्याच्यात असं आहे की आपला खर्च केलेला तेवढा सुद्धा निघत नाही, त्याच्यामुळं मग त्याच्याकडे इंटरेस्ट देत नाही कोणी. आता एक वर्ष केलं ते आमच्या जावनी जावबाईनी केलं होतं त्याच्यात बाजरी, बाजरी केली ती चांगली, नऊ दहा गोण्या झाल्या होत्या त्यांना बाजरी, पण त्याच्या दुप्पट तर खर्चच झाला त्याचा. मग असं वाटतं की की काय म्हणतात का नाही, आपलं एकात आणून खाल्लेलं परवडतं. आता आम्ही पायलीने आणि दोन पायल्यानेच आणून खातो, काय करायचं. आणि ती वावर लांब असल्यामुळं मग नाही जुळत, मग आपलं हितच जसं भेटेल तसं आणायचं आणि खायचं. हम्म काय करता मग, जसं असेल तसं राहावं लागतंय माणसाला. पायलीने आणायचं आणि खायचं, मग काय करायचं. आता आणतो दोन पायल्यानं गोण्या, तसे आणतो गोण्या आणतो पन्नास पन्नास किलोच्या गोण्या आणल्या ना म्हणजे पाच सहा पाच सहा महिने जाते त्या. खाती पिती लेकरं बाळ असल्यावर. आता पोरी हॉस्टेलला होते तेव्हा वेगळं होतं, पोरी हॉस्टेलला होत्या तेव्हा मग जरा खर्च कमी यायचा ना. आता घरी ठेवल्यापासून खर्च वाढला, लेकरा बाळांना काय म्हण लागत नाही, सगळं लागतंय ना. तर आता दोन दिवस तुमचं दाजी तुम्हाला सांगते, दोन दिवस कसं आठ दिवस घरी होतं ना, तर त्यांनी सगळं तुम्हाला सांगते झाडं फिडं सगळं नीटनाटकं करून घेतलंय. आता मी काय ते झाडांचे ह्याच्या काय आपलं मी जास्त भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, मी जास्त आहे ना हातापायावली कामं शिवण्या जशी पोटात राहिली ना तेव्हापासून सोडून दिल्यात, अशी वावरात हे कामाला जायचं हे. मी फक्त आहे ना डोक्यावर आणि बसून आपलं काम शिलाई मशीनवर, बाकीचं सगळं करते मी, गळ्यातली गाठायची कुठं काय अशी आपली जास्त त्रास न होणारी कामं करते. पण त्यातून पण त्रास होतो, ती वाकून कामं करायची त्याच्यातून पण त्रास होतो. पण आता त्रास होतोय म्हणून कामं सोडून जमल का? नाही का नाही, करावंच लागणार आहे ना. किती त्रास झाला तरी कामं ही करावंच लागतंय माणसाला. सुख फक्त एकाच ठिकाणी आहे शेवटचा. मग त्या टायमाला आहे ना जेवढं काय आपल्या अरमान आहे तर काय आहे ते तेवढं हिथंच ठेवून जायचं. एकाच ठिकाणी सुख स्मशानात, तोपर्यंत किती पण प्रयत्न करा सुख घ्यायचा अजिबात भेटणार नाही. असं असतं मग, काम केल्याशिवाय आहे का पर्याय नाही. बसली म्हणलं चला आता तुमच्या दाजी पण गेलं कामाला आणि पोरी पण गेल्या शाळेत. बसली मग आता म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा, दोन तीन दिवस झाला असं मन लावून काय व्हिडिओच नाही तर का तरी काल मी आहे ना सलाईन लावल्यावर काढलं एवढं तेवढं व्हिडिओ, म्हणजे बरं वाटायला लागलं मला, जरा बोलू वाटलं अजून काय. पण काल काय मला म्हणजे सलाईनचं काय एवढं हे नाही झाला बरं का असर, कारण की माझ्या हातापायाचा लय गळाटा झाल्यावर झाले, रक्त कमी झालंय भावा बहिणीने, हो का. रक्त कमी झाल्यावर भरपूर त्रास होतो हो का. पांढरं शिपट दिसतंय का. तर मग सगळी भाऊ बहीण म्हणतात की खाण्यात बदल करा, वांग बटाटा सोडून द्या, पालक ही खात जावा, असं काय म्हणजे जे ज्यातून आपल्याला जीवनसत्व पौष्टिक आहार घेत जा अशी म्हणते ती.
पण आता कसं आहे भावा बहिणीनं, जी आपल्या जवळ उपलब्ध आहे, जी आहे ती खातंय माणूस. जी आपल्याला आता ही वांग बटाटा झालं, ही आठ दिवस टिकणाऱ्या वस्तू आहे त्या. ही पालेभाज्या आता फ्रीज आणल्यामुळं नाही बरं का टेन्शन, टिकत्याल बी बाकीच्या बी. पण जी काय म्हणतात का नाही, पाताळ निताळ कालवण चुरून मुरून खायला मग त्या करतो तसं. पालेभाज्या बी येतात पाताळ करता, तसं काय नाही. बघू हो का, आता रक्ताचं भरपूरच कमतरता झालेली आहे, त्याच्यामुळं ते गळाटा जास्त झालाय. दिसतंय का कुठं लाल? हम्म हा पांढरं शिपट पडल्यात हात पाय सगळं. हो का, तर मेहंदी लावली म्हणून ही नाही एवढं दिसायचं. अपूर्वाने काढली मेहंदी. हे काय पांढरं शिपट पडल्यात हात. डॉक्टर पण म्हणलं ना त्या दिवशी, रक्त फारच कमी झालंय अंगातलं, रक्तच दिसेना. आता परत रक्त मागच्या वेळेसच चेक केलं होतं रक्त, आणि रक्ताच्या सा इंजेक्शन पण भरली होती, पण तेवढ्यापुरतं बरं वाटलं परत. म्हणजे त्या टायमाला बी होत होता त्रास, म्हणजे भिंगायचं असं. पण आता परत रक्त चेक करावं लागतंय का काय कोणास ठाऊक. कुठं म्हणून पैसा घालवावा, सारखं पैसे घालवायचं म्हणून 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 तर मी मागं मागं दवाखाना सोडून दिलं होतं. वैतागला जीव त्या दवाखान्याने. कुठवर पैसे घालवावं लेकरा बाळाच्या तोंडातनं काढून. म्हणून मी आहे ना स्वतः हो का पैसे घालवून बी सहन करावं लागतंय आणि नाही घालवून बी सहन करावं लागतंय. मग त्यापेक्षा नाही घालवून आपले लेकरं बाळं खात्याल ती चार पैसे. त्या दृष्टिकोनातून मी दवाखानाच बंद करून टाकलं. टेन्शनच नको म्हणलं या दवाखान्याचं, डोक्याला ताणच नको. मग गोळ्या औषधं सुद्धा खात नव्हती. जेव्हा लईच ओव्हर होईल तेव्हा मग डॉक्टर बोलवायचं, सलाईन भरून घ्यायचं डॉक्टर बोलवून. आणि मग तेवढ्यापुरती अशी तरतरी येते. आता का ही मेहंदी काढली मी भावा बहिणी, चांगली काढली का? काढली होती येडी वाकडी आपली. पण सक्रातीला लय म्हणलं होतं नटावं फटावं काय करावं, पण कशाचं नटायचं फटायचं. हे काही असं दुखणं दुखत खुपत असल्या मन नाही लागत मास माणसाचं कशावर. त्याच्यामुळं नटली नाही फटली नाही काय नाही. पोरींनी पोळ्याचा स्वयंपाक आका सक्राती दिवशी केला दोघी बहिणी बहिणींनी. काय दोन चार पोळ्या लाटल्या असतील मी तेवढ्या, नाही तर काही सुद्धा नाही केलं. अशी तर आहे. टोम्या झोपलाय हो का इथं, निवांत झोपतो टोम्या, त्याला काय टेन्शन नसतंय कोणाची एक नाही दोन नाही.
आरामशीर हिथं सावलीला हवेशीर झोपतो. आता ऊन जरा बळकाटलं, जानेवारी महिना आता दिवसभर ऊन लागतंय, चांगलं चटाकतंय ऊन. उन्हाळ्यात आता आपल्या बोरला होतं पाणी कमी, एवढ्या झाडांना पाणी पुरवायचं पण जरा अवघड होणार आहे उन्हाळ्यात. हा मग एवढी झाडं आता झाडं भरपूर लावल्यात भावा बहिणीनं, साऱ्या दारात झाडं लावल्यात. तुम्हाला तर दाखवली मी, तरी अजून एकदा दाखवते बघा कसं कसं केलंय ते. आता सरी आहे ना आपल्या दारात झाडं वृक्षारोपण मस्त केलेलं आहे. पहिली झाडं नव्हती आणि त्याला लय निगा निगराणी करावं लागते झाडांची. तेव्हा आता आहे ना म्हणजे शोभून दिसतंय झाडं झुडं असल्याशिवाय काय आहे दारात. पहिलं जुन्या बंगल्या पुढं पण लावायची झाडं पण टिकतच नव्हती. आता मग ही घर झाल्यापासून पण आता मधुमालतीचं झाड पण बघा त्याचा सगळा पाला ना पाला गळून गेलाय. आता त्याला नवीन पाला फुटलाय, त्याची पण जाळी काढली तुमच्या दाजींनी. आता ते पावसाळ्यातच ही होतंय काय नो, डेरा होतोय काय नो त्याचा. लय भारी दिसतं ती पण झाड, नादच खोळा. दाखवते तुम्हाला झाडं कशी केल्यात. आता झाडं म्हणजे आता अजून मोठी व्हायची, आत मोठी झाल्यावर पण लय भारी दिसते. तरी रॉंग रॉंग ठिकाणी झाडं लागली भावा बहिणींना. आता पहिला एवढा अंदाज नव्हता, त्याच्यामुळं चुकी चुकीच्या ठिकाणी अशी जवळजवळ ही लय लागल्यात झाडं काय काय. ती काढून परत अशी नीट जेसीबी ही आली ना मग काढून असा खड्डा घेऊन ती काढून दुसरीकडे लावावं लागते, करावं लागेल काहीतरी नियोजन त्याचं. तर चला दाखवते तुम्हाला झाडं बघा कशी आहेत. तशी तर तुम्ही रोजच बघताय, त्यात काय वादच नाही. बघा तिथं दोन नारळ लावल्यात, आता तिथं गेट करायचंय ना आपल्याला बाहेर जाया, जाळी लावली ना तिथं आता. बघा झाडं. हे आपला जुना बंगला. आता जुन्या बंगल्यात काय झालंय भावा बहिणींनो, जास्त दिवस झालं प्रवेशच नाही ना, इचू काट्याचं भ्या वाटतं. आता चाललंय बरं का नियोजन जुना बंगला काढायचा, पण बघू आता चाललंय नियोजन, बघू आता काय होतंय ते. तसा तर जुना बंगला आपला म्हणजे एक आठवण आहे चांगली. हो का ही चिचची झाडं मरणाच्या चिचा लागले ते दिसते ते का? हो का किती चिचा आहेत. बाकीची सगळी झाड मधुमालतीच्या झाडाचं जरा पानं गेले ते गळून. लय झाडं लावले ते आता, लय झाडं लावायला जागा शिल्लक राहिली नाही आता. मोठी झाल्यावर मग अख्ख भरल नाही. ही मोराच्या पकाची गुलाबाची झाडं. हे दारातलं पटांगण आहे आपलं. उन्हाळ्याचं लय ब लागतं ना पटांगण आटांगण बसायला उठायला.
इथं चूल होती पहिले, आता उन्हाळ्यात करणार आहे परत इथं चूल दारात. उन्हाळ्यात चुलीवर भारी बाहेर भारी स्वयंपाक होतो. तुळशी तर काय पांढरं पांढरं ती दुकाट दुकाट आहे ना, ती मध्ये मध्ये आबाळ येत होतं ना, ती पडलं या. मला वाटतंय तुळस परत आहे ना दुसरी लावावं लागते का काय कुणास ठाव. हिरवेपणा राहिलाच नाही तिच्यावर. हो का असं झालंय, पांढरं पांढरं पडलंय, रोग पडल्यावानी. चला मग भावा बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या पूनम ताईला बरं वाटलं ना एवढं तेवढं की मग काढीत असती व्हिडिओ, पण जरा नाही बोलू ही वाटलं ना मग होतो जरा त्रास मला, मग त्याच्यामुळे मी काढत नाही व्हिडिओ. पण बरं वाटलं एवढं तेवढं की मग काढत असते व्हिडिओ, त्यात काय नाही. हे काय ही दोन झाडं लय जवळजवळ, मोगरा आणि कुंद्याचं झाड लय जवळजवळ लागलं ना. चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. भेटू परत.